जय महाराष्ट्र मित्रांनो. विचारसुद्धा माझा योग्य आहे, कृतीसुद्धा योग्य आहे, पण भावना माझ्या चुकीच्या निर्माण होते. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, 80-90% मार्क पडलेला कमी मार्क पडले म्हणून घरातून एक दिवस बाहेर पडत नाही. ज्याला 60-70% मार्क पडले तो 5 किलो पेढे वाटून येतो गावात जाऊन, आणि ज्याला 35-40% मार्क पडले तो 5000 फटाकड्याची माळ लावून आनंद व्यक्त करतोय. एक फॉलोवर, त्यांचा पगार वाढला, पण पगार वाढल्याचं त्यांना दुःख झालं मित्रांनो, कमी पगार वाढला म्हणून. तर काय झालं बघा, या दोन्ही उदाहरणांमध्ये आपल्याला काय दिसतं, भावना चुकीच्या निर्माण झालेल्या आहेत. यश मिळालेलं आहे, विचार चांगला केलेला आहे, कृती चांगली केलेली आहे, यश मिळालेलं आहे, पण ज्या अंतिम भावना निर्माण झालेल्या आहेत ना, त्या चुकीच्या निर्माण झालेल्या आहेत, नकारात्मक भावना तयार झालेल्या आहेत. म्हणून जर तुम्ही बघितलं ना, 80-90% वाल्यांच्या बरोबरीनंच 35, 40, 60% वाली पोरं आज सध्या काम करतायत, किंबहुना काकणभर त्यांच्यापेक्षा सरस आहेत. कारण भावना ठरवतात आपल्याला की आपल्यामध्ये फ्रिक्वेन्सी कशी तयार होणार. आता हे जे पगार वाढलेलं आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, मार्केटमध्ये सिच्युएशन काय आहे, पण विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा, कठीण प्रसंगामध्ये सुद्धा माझी सॅलरी वाढली, याचा आनंद आपल्याला झाला पाहिजे ना. पण माझी कमी सॅलरी वाढले म्हणून मी दुःखी होऊन बसले, तर याचा अर्थ काय झाला की आता माझ्यामध्ये जे फिलिंग्स निर्माण झालेले आहेत त्या नकारात्मक झालेल्या आहेत आणि त्या माझी एनर्जी काय करतायत, डाऊन करतायत, मला डल करतायत, माझी फ्रिक्वेन्सी लो करतायत. आणि ज्यावेळी सेकंड इटरेशनमध्ये मी ज्यावेळी प्रयत्न करायला जाईल ना, त्यावेळी भले माझा विचार चांगला असला, कृती चांगली असली, तर फिलिंग निगेटिव्ह असल्यामुळं त्याच्यामध्ये मला अपेक्षित यश मिळत नाही. भावना ठरवतात. तर ह्या केसमध्ये त्यांच्यामध्ये कोणती भावना पाहिजे? समाधानी भावना पाहिजे. विचित्र परिस्थिती मार्केटमध्ये असून सुद्धा मला सॅलरी हाईक मिळाली, किंवा आनंदी भावना पाहिजे, जे मिळाले त्याच्यावरती आनंद पाहिजे. आणि ही भावना घेऊन आपण ज्यावेळी दुसऱ्यांदा प्रयत्नाला उतरतो त्यावेळी आपल्याला अधिक चांगलं यश मिळतं. त्यामुळे फिलिंगसुद्धा खूप मॅटर करतात. नकारात्मक भावना पुढच्या ध्येयप्राप्तीसाठी कामाला येत नाही, भले डोकं कितीही चांगलं असू दे आणि कृती कितीही चांगली असू दे.